तोडकर सर, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
अ, सर, अ, तुम्ही शिवभक्त तर आहात, परंतु मला एक विचारायचं आहे की जे आपलं बीडचं प्रकरण आहे संतोष देशमुख यांचं खुनाचं, अ, त्यामध्ये बराच काही जातीवाद केला जात आहे आणि त्याचबरोबर काही लोकांचं असंही म्हणणं येत आहे की मराठा आणि ओबीसी जातीत काहीतरी तिढा निर्माण करण्याचं किंवा राजकारणाचं यामध्ये काही सहभाग आहे, असं काही बरंच काही बोललं जाते.
हं, हं. हो हो नक्की. हं, हं.
नेमकं प्रकरण काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
नक्कीच. अ, कसं आहे अ, ठाकरे सर, महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, हं?
हं, हं, हं,
आता काही गोष्टी अशा आहेत ते खरं जर बोललं तर कडू लागेल आणि सत्य परिस्थिती ही सांगायला सुद्धा पाहिजे.
हं, हं, हं,
हं? महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय बीड जिल्हाच काय, बीड जिल्ह्याच्या आणखीन भागांमध्ये केसेस आहेत, अ, तिथे जे आरोपी आहेत, आरोपी जे ग्राह्य धरले जातात किंवा काही संशयित आरोपी आहेत.
हं,
हं?
हं, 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 हं,
तर मग तिथल्या प्रकरणाची कंडिशन अशी आहे की ब बीडमध्ये दहशत आहे, खूप दहशत आहे. हं?
हं,
असं बोललं देखील जातंय. पण ह्या प्रकरणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ह्या जे संतोष भैया देशमुख आहेत यांचं जे मर्डर झालाय, खून जो झालाय, ह्या प्रकारामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा होतोय.
हं,
त्या गोष्टीची मला एक कमाल सुद्धा वाटते.
हं, हं, हं.
म्हणजे कसं आहे, मग एवढी दहशत होती तर आतापर्यंत आवाज का उचलण्यात नाही आला?
बरोबर.
हा, मग समाज कुठलाही असू द्या, समाजानं आपल्याला होणाऱ्या अन्यायाची बाजू दिली जाते पाहिजे.
हं, हं, हं.
हं? आणि शिवरायांचा विचार तर आहेच, शिवरायांच्या विचारानुसार जर बघितलं, जातीचा किंवा पातीचा ह्यामध्ये संबंध नसलाच पाहिजे. हं?
बरोबर. हं,
प्रत्येक समाजानं प्रत्येक समाजासाठी उठायलाच पाहिजे. हं?
हं, हं, हं.
गुन्हेगार जरी अमुक अमुक जातीचा असेल, हं? किंवा अमुक अमुक जातीचा असल्यामुळे त्याला तिथं सपोर्ट करणं हे तर शंभर टक्के चुकीचं आहे.
हं, हं,
हं. पण आपल्या समाजाचा माणूस मेलाय आणि आपणच फक्त आपल्या समाजाच्या माणसासाठी उभा राहणं हे सुद्धा चुकीचं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन ह्या गोष्टीचा छडा लावणं हे एक शिवरायांचे विचार किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती किंवा बनलेल्या कायद्यावरती ह्या गोष्टी चालायला पाहिजे. एक माझं वैयक्तिक मत आहे.
हं.
हं?
बरोबर. हो, हो.
पूर्ण ताकदीनं सोशल मीडिया असेल, कुठल्याही गोष्टीवरती असेल, तिथे जात आणायचीच नाही, डायरेक्टली विरोध सगळ्यांनी करायचा आहे.
बरोबर.
आता अमुक अमुक आपण पोस्ट जर पाहिली, उदाहरणार्थ फेसबुकवरती पोस्ट पाहिली, युट्यूबवरती आपण जर कमेंट पाहिल्या तर एका बाजूने मराठा समाज एकीकडे दिसतोय आपल्याला, त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसतोय, उघड उघड आहे.
हं, हं. बरोबर.
हम्म?
हो.
पण त्याच ताकदीनं तिक इकड्या साईडला ओबीसी मोड ओबीसी मध्ये मोडणाऱ्या घटक जाती ज्या असतात, हम्म, त्या कमेंटमध्ये त्या वेगळ्या पद्धतीने लढतायत.
हं, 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 हं. बरोबर आहे.
हा, मग याच्यातून हे साध्य होतंय की ते मराठा समाजाच्या माणसाला फक्त तो मराठा माणूस मेल्यामुळे मुळं मुळं समजा आपण उठलोय असं दिसायला लागलंय, आणि इकडे ओबीसी मध्ये ज्या घटक जाती मोडतात त्याच्यामुळे त्यांना वाटतंय की आपल्या समाजाच्या माणसावरती हे विनाकारण दोष लावायले वगैरे. ह्या दोन्ही गोष्टी चुकी. आता तुम्ही सगळ्या मिळून त्या गोष्टीचा विचार करा, एक माणुसकीच्या नात्याने विचार करायला पाहिजे. जो माणूस मेलाय ना तो माणूस आपला होता.
हं, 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 हं.
अठरा पगड जातीच्या जो मराठा शिवरायांनी जे नाव दिलंय तो मराठामधला तो माणूस मेलाय, जातीमधला माणूस तो मेला नाहीये.
हं, हं. बरोबर आहे.
तो मराठा हा शिवरायांनी दिलेलं जे नाव होतं अठरा पगड जातींना त्याच्यामधला तो माणूस मेलाय. त्या माणसासाठी कुठलाही समाज असू द्या, त्याने उभा राहायला पाहिजे.
बरं. हं, हं, हं.
हम्म आणि त्यासाठी हा बोला बोला.
बरं, असंही बोललं जातं सर की थोडंसं थांबवतो.
हम्म
असंही बोललं जातं की ज्यावेळेस वाल्मिक अण्णा कराड असतील आणि धनंजय देशमुख यांचा, धनंजय मुंडे यांचं नाव हे जोडलं गेलेलं आहे आणि ते कुठेतरी आहे सुद्धा.
हम्म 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 हम्म
परंतु कुठेतरी जे धनंजय मुंडे यांना त्या ठिकाणचं मोठं पद असेल किंवा काहीतरी पद देणार होते म्हणजे काय जसं की पालकमंत्रीपद देणार होते, यासाठी कुठेतरी अट्टहास चालू आहे का की संतोष देशमुख यांना मारेकरी हे पकडले गेले पाहिजेत की धनंजय मुंडे यांना पद मिळू नये यासाठी काही चालू आहे का, असं काय वाटते?
हम्म पालकमंत्रीपद, हा हम्म आता आपण जर आपण बघितलं दोन गोष्टी याच्यामध्ये टक्केवारीनुसार साध्य देखील होत आहेत.
हं, हं. हं.
एक बाजू जर बघितली तर ह्या लढ्यामध्ये एक विशिष्ट म्हणजे एक विशिष्ट प्रकारची लोकांची संख्या त्याच्यामध्ये जास्त प्रकारे दिसते.
हं, हं.
एक आपण बघितलं तर म्हणजे भाजपचे कुठलेही आमदार यामध्ये दिसत नाहीयेत किंवा महायुतीतला एकही आमदार त्या बाजूने बोलत नाहीये.
हं, हं. हं, हं, हं.
तर ही बाजू त्यांची पालकमंत्री पद जपण्याची दिसते. हम्म आणि दुसरे असतील आपले क्षीरसागर सर असतील किंवा आपले सोनवणे सर असतील, त्यानंतर धस सर असतील.
बरोबर, बरोबर.
धस ते हा धस हे फक्त एक आमदार आहेत याच्यामध्ये भाजपचे.
हं, हं, हं. भाजपचे.
हा, हे गोष्ट पटली आपल्याला. पण याच्यामध्ये धसांची बाजू जर आपण कमेंटवर जर बघितलं आपण विविध मित्रांच्या, तर धसांना पालकमंत्री पद हवंय यासाठी ते करत असतील असा त्यांचा गौप्यस्फोट आहे.
हं, हं. हं, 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 हं.
हम्म एक समज एक तुम्हाला समजून घ्या म्हणून सांगतोय.
बरोबर. हं, हं, हं.
आणि इथे पाहताना आणि स्पष्ट दिसताना अशा गोष्टी दिसत आहेत की ह्या ज्या गोष्टी चालल्या हे पालकमंत्री पदावरून हटण्यासाठी किंवा एक सामाजिक एक समाजामध्ये जो माणूस असतो समजूतदार, याला सुद्धा असं वाटतंय किंवा आहे सुद्धा असू सुद्धा शकतं, हम्म नाही म्हणता येत नाही या गोष्टीला, असू सुद्धा शकतं की धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराडासाठी कुठला तरी हात असेल किंवा सांभाळून घेतला असेल.
हं, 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 हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
पण या गोष्टीकडेही मी जाऊन पलीकडे सांगतोय, पण ही जी गोष्ट आहे किंवा हा जो होता आतापर्यंत आता बत्तीस खुणाचा उलगडा याच्यामध्ये झालाय, बरोबर आहे का?
हं, हं.
मग ही बत्तीस खुणं उलगडा होईपर्यंत ह्या गोष्टीला वाचा का नाही फुटली?
हं, हं. बरोबर.
बरोबर आहे का? आणि यासाठी मी म्हणतोय आपण जर शिवरायांचे शिवभक्त असाल, हम्म याच्यामध्ये जात न पाहता कुठल्याही जातीच्या माणसाने त्याच्यामध्ये सहभागी व्हायचंय, कुठल्याही प्रकारचा मोर्चा असू द्या.
हं. हं.
आता उदाहरणार्थ इथे काय होईल, अ, मराठा अ, समाजाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील, हं?
हं, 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 हं.
हे जर समजा तिथे गेले भाषण करायला लागले की इथे ओबीसी समाजाचा एकही तिथे जात नाहीये.
बरोबर आहे.
कारण की इथे यांना काय वाटतं की बाबा मनोज जरांगे पाटील म्हणल्यानंतर तिथे मराठा समाजाचंच आंदोलन आहे का असं वाटतंय. पण त्या माणसाने जर ती बाजू उचलून धरली असेल, हं?
हं, हं. हं, हं.
तर इकडे सुद्धा मित्रांनी तिथे जायला पाहिजे.
हं, हं. बरोबर. जातीवाद नको आहे.
किंवा हा किंवा आता उदाहरणार्थ मग त्यांनी गेले, त्यांनी अमुक अमुक बोलले, काही पुराव्यानुसार बोलले नाही, आता हा त्यांचा प्रश्न होतोय, बरोबर?
हं, हं, हं.
ह्या प्रश्नावरती माझं उत्तर असे असेल की जर पुरावे असतील, हं?
हं, हं.
आणि जर आप, आप त्यांनी घेतलेला माणूस जर दोषी असेलच, हं?
हं.
तर त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणणं जर चुकीचं आहे का? त्यांचं म्हणणं काय आहे? आपण फक्त ह्या गोष्टीकडे फोकस करायचं. ते काय मागतात? न्याय मागतात.
बरोबर आहे.
हा, मग न्याय मागतात ना, मग न्यायासाठी आपण त्यांच्यासाठी जायचंय. ते जर तिथे आरक्षण मागायला चालले असेल आपल्यावर, जे लोक म्हणतात ना कमेंटमध्ये की ते अं, म- त्या बाजूने बोलतात की मराठा म्हणून इथे ह्याच बाजूने बोलताय, पण त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय असला तर आपण जायचंच नाहीये.
हं. बरोबर आहे. हां, हां, हां. बरोबर आहे.
आपला विषय काय आहे की आपला अठरा पगड जातीतला जो मराठा मेलाय जो संतोष, त्याच्यासाठी जायचंय.
त्याच्यासाठी नाही वा. बरोबर आहे.
हा, मग आता मा- मला सांगा, शिवरायांनी असं वेगळं नाव कुणाला दिलंय का की बाबा तू अं, वंजारी समाज आहे, तू धनगर समाज आहे किंवा तू मराठा समाज आहे, हे तुम्ही वेगवेगळे तुमचे सैनिकाचे ग्रुप पण वेगवेगळ्या वेगळ्या जातीचे ठेवा.
हं, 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 हं.
असं सुद्धा इति इतिहासामध्ये सांगितलेलं आहे की अठरा पगड जातीपैकी अ, बऱ्याचशा म्हणजे म- समुदायाचे वर्चस्व हे मावळ्यांनी केलं होतं. एक एक लढाई एकेका पेशा जातीच्या मावळ्यांनी लढवली होती.
बरोबर आहे.
हा, स्वराज्यामध्ये कुण्याही एकट्या समाजाचा हात नव्हता.
हं, हं, हं.
आणि मी अजूनही सांगतो, इतिहासामध्ये ह्या गोष्टी मला स्पष्ट दिसल्यात की एका जातीनं एका जातीनं लढल्यानंतर म- न्याय मिळणं हे शक्य नाहीये.
बरोबर. जोपर्यंत सर्वे हां.
मी आता हा सोपं सर्व एक नाही. आता उदाहरणार्थ मराठा आरक्षणाचा मोर्चा ही एकच जात लढू लागली आहे.
हं, हं, हं.
हम्म. पण ही जात लढत असताना ह्या जातीला देखील सहकार्य करणं आपलं काम आहे.
बरोबर आहे.
आता ही बाजू जी मी बोललोय तर बऱ्याच जणांना वाटेल की बाबा ते त्याच बाजूने बोलायले. ही बाजू अं, जी बोलतोय मी, ही बाजू त्या बाजूने बोलत नाहीये.
हं, हं, हं.
जो धर्म आपल्याला सांगितला त्या धर्माच्या बाजूने हा बोला बोलायचे बोल आहेत. आपल्याला फक्त क- हा, आपल्याला काय दिसलं पाहिजे?
सत्य आहे ते म्हणायचं.
फक्त संतोष देशमुख यांची हत्या दिसली पाहिजे, बाकीचं आपल्याला काही दिसलं नाही पाहिजे. आपल्या घरातला भाऊ जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर तो दोषी दिसला पाहिजे आपल्याला.
हं, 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 हं.
हा, आणि याच्यामध्ये काही चुका सुद्धा आहेत सर. मेन म्हणजे काय चुका आहे की अं, अमुक अमुक समाजाचा हा अं, गुन्हा अं, गुन्हेगार आहे.
हं, हं.
हम्म?
हं, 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 हं.
ती जात गुन्हेगार नाहीये, त्यातला तो गुन्हेगार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे त्या जातीला, अख्ख्या जातीला टार्गेट करणं हे तर साफ चुकीचं आहे.
हं, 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 हं.
आता मला सांगा, शिवरायांच्या इतिहासामध्ये हम्म, अ, औरंगजेब असेल, मुघलशाही असेल, आदिलशाही असेल किंवा आणखीन बरेचसे होते.
हं, हं, हं.
हम्म?
हं, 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 हं.
त्या जातीकडे पाहून जर शिवरायांनी मुस्लिम समाजाला जर दूर लोटलं असतं तर,
हां, कदाचित ते अ, शक्य झालं.
किंवा नाव ठेवलंय का त्याच्यामध्ये, इतिहासामध्ये नाव ठेवलंय का? तर इतिहासामध्ये अशी एखादी ओळ तरी आहे का की महाराष्ट्रावरती आतापर्यंत जुलूम केलेल्याची जी जात होती ती मुस्लिम होती आणि मुस्लिम हा जुलमी आहे, असं वगैरे काही त्याच्यामध्ये दिलंय का?
नाही.
नाही ना. मग इथे शिवरायांच्या इतिहासाप्रमाणे जर मी आता बोललो असेल तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना किंवा आपल्या मावळ्यांना याचा फरक पडायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्ही धारणा केल्या पाहिजे. शिवरायांचा इतिहास पुन्हा एकदा वाचा तुम्ही. अन्याय दाबून ठेवू नका. आता बत्तीस खुणं ही दाबून ठेवले, आता उलगडी झाली ती समजा जे म्हणतायत ते, हम्म हे दाबून ठेवू नका, अन्याय सहन करू नका.
हं, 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 हं.
वाटल्यास तुमचा अखेरी जीव जाणार आहे तुम्ही सहन करू करू.
बरोबर.
कोणी काय करतंय की अमुक अमुक माझ्या धमकी दिली, आता मी जीव दिल्याशिवाय हे होत नाही. मग तो असा मरणार आहे तर मग तसा मर ना.
हं. बरोबर. न्याय मिळवून.
डायरेक्ट हा डायरेक्ट तुला धमकी दिली, तो फोन दाखवतो, कॉल दाखव, अमुक दाखव, धमक. पण याच्यासाठी सगळे एक लागतील.
हं, हं, हं.
आणि बीडचं प्रकरण तुम्हाला सांगतो मी, हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा घडू शकतं. जर आज हा जसं जसं समाजामध्ये जर असे असे तेढ निर्माण झाले ना, ते असे प्रकरण देखील घडू शकतात.
प्रत्येक हां, हो.
त्यामुळे सर्व जातीच्या मित्रांना एक तोडकर हवामान अंदाज या नात्याने माझी एक विनंती असेल, तुम्ही एक मताने, तुम्ही एक विचाराने एकत्र या आणि कुठल्याही जातीला टार्गेट न करता फक्त गुन्ह्याला टार्गेट करा. आणि प्रत्येक जातीने हा विचार करा की मराठा समाज त्यासाठी न्याय मागतोय, आज रस्त्यावर उतरतोय कुठल्या न्यायासाठी, आरक्षणासाठी तुम्हाला येऊच नका म्हणतो मी, पण न्यायासाठी मागतोय ना, तर तो संतोष देशमुख आपला आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मी असंही ऐकलंय की भाजपचं बूथ सांभाळत होते जणू ते.
हं. हं, भाजपचे काहीतरी प पदाधिकारी होते म्हणले ते.
हा, मग आपण भाजपचं बूथ सांभाळतोय ते मग भाजपच्याही कार्य आमदाराचं आणि खासदाराचं काम आहे त्याच्यामध्ये, किंवा ह्या का याच्यामुळे कार्यकर्ता म्हणून.
बरं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस ते च चौकशी वगैरे सी आय डी चौकशी वगैरे लावली, त्यानंतर सुद्धा कुठं यामध्ये बरेच काही दिवस जातात, वीस बावीस दिवस जातात आणि आरोपी पकडल्या जात नाहीत, यावर काय बोलसाल?
हम्म हम्म यावर फक्त एकच बोलेल, हम्म जोपर्यंत शिवरायांचे मावळे तुम्ही बनत नाहीत का तोपर्यंत महाराष्ट्रात न्यायाची अपेक्षा करू नका.
हं. बरोबर.
तुम्ही एका एका जातीने लढा ना, तर एका एका जातीने तुम्ही माराल.
हं, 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 हं.
अजून एक उदाहरण देतो.
हं.
आदिलशाही संघटना असेल, मुघलशाही संघटना असेल, हम्म याच्यामध्ये फक्त एकच जात होती.
हं, हं, हं. हं.
हम्म आणि त्यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी इकडेही त्या जातीची माणसं होते. हम्म पण बहुसंख्य ते होते. हम्म विचारधारा एकच आल्या, सगळ्या गोष्टी एकच आल्या.
बरोबर आहे. हं.
आता अठरा पगड जातीच्या विचारधारा वेगवेगळ्या असतात.
हं, हं. हं, हं, हं.
हं? पण भावना आणि आपल्या होण्या अन्यायाची जी ताकद जर सगळ्यांनी एकत्र केली तर ती लढाई जिंकू शकतो. आता अठरा पगड जातीचा स्वराज्यासाठी फायदा काय झालाय?
हं, हं.
हं? कोणी चांभार असेल, कोणी लोहार असेल, कोणी भिल्ला असेल, भिल्लाला पाऊलवाट चांगल्या माहीत असतात.
हं, हं, हं.
हा, स्वराज्यात त्याचा बी हातभार होता.
बरोबर आहे.
हा, धनगर समाज असेल त्यांना अ, डोंगराळ भाग किंवा सगळ्या गोष्टीचा परिचय होता, त्याच्यामुळे मधले जे रस्ते असतात पायदळ रस्ते असतात त्यांचा अभ्यास त्यांना होता.
हं, हं.
हं?
हं, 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 हं.
म्हणजे अशा जातीनिहाय गोष्टी ज्या असतात त्यांना त्यांच्या पद्धतीचा तो अभ्यास असतो. त्यामुळे शिवरायांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टींना एकत्र केलं होतं, स्वराज्याची स्थापना केली होती. नुसते रडत बसले नव्हते, लढत बसले होते. आणि राजा नेहमी रिंगणात येत असतो, ग्रुपमध्ये कधी जात नाही.
हं. हं, हं, हं.
हं, तुमचा कोणी बी राजा असेल ना, तर राजाला म्हणायचं स्वतः पुढं चल, आम्ही तुझ्या मागे असतो.
अगदी बरोबर आहे.
हा, त्यामुळे
कदाचित या माध्यमातून तरी संतोष देशमुख आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच न्यायासाठी कधीही आपण या गोष्टीसाठी उल्लेख करत राहणार आहे. पण माझं पहिलं महत्व एवढं ह्या गोष्टीसाठी देतो मी, जोपर्यंत तुम्ही शिवरायांचे मावळे बनत नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती किंवा त्यांनी लिहिलेल्या कलमावरती तुम्ही चालत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये तुम्हाला न्यायाची अपेक्षा करणं देखील चुकीचं ठरणार आहे.
हं.
तुम्ही आता म्हणाल की अमुक अमुक पक्षाचा माणूस आहे त्यामुळे त्यांचं सरकार काम करत नाही, अमुक अमुक गोष्टी, पण तुम्ही एक नाहीत ना.
हं, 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 हं.
हम्म किंवा तिथे तसं दिसत नाही ना, अमुक अमुक का दिसत नाही त्यांना, सरकारला, सरकारमध्ये जे काय असतील वरिष्ठ लोक त्यांना वाटत असं हे विशिष्ट जातीनं उचलून धरलेले, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये आपल्या माणसाला वाचवण्याचं काम केलं पाहिजे, असं सुद्धा काही असू शकतं.
हं.
हे तर्कवितर्क आहेत माझे, मी आरोप नाही लावत या गोष्टीचा.
बरोबर आहे. हं, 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 हं.
त्यामुळे एक व्हा आणि नेक व्हा हा नेहमी तोडकर हवामान अंदाजचा शब्द आहे, अजूनही आहे.
अगदी बरोबर माहिती दिली सर.
नक्की.
आणि कदाचित या भावना अ, मराठा समाज असतील, अठरा पगड जाती असतील यांच्या ध्यानात येतील आणि नक्कीच अ, संतोष देशमुख यांना न्याय मिळेल, असं मला तरी वाटते या तुमच्या बोलण्यातून.
हम्म. हम्म, हम्म. नक्की. नक्कीच, नक्कीच.
तर हे होते आपल्यासोबत हवामान अंदाज तोडकर साहेब, अशोक तोडकर साहेब. अ, यांचं चॅनलसुद्धा आहे. हवामानाविषयी नेहमीच मार्गदर्शन करतात, शेतीच्या संबंधित मार्गदर्शन करतात, कधी पेरणी करावी हे सुद्धा अचूक अंदाज सांगतात. तर असे होते आपल्यासोबत हवामान अंदाज तोडकर साहेब. नक्कीच आपण.